दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार rahul shewale यांच्याकडून जोरदार प्रचार केला जातोय. त्यामुळे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी नामी शक्कल लढवली आहे.
rahul shewale नाम हर कोई जानता, ऊंचों पे ताव मेरे जैसी चाल है,
प्रचारासाठी धारावीतल्या काही हिप हॉप रॅपर्स, गल्ली बॉय गायकांनी rahul shewale यांच्या प्रचारासाठी गाणं बनवलंय.
इन सब जगह को मैं
बॉलिवूडमधील गल्ली बॉयच्या धूमनं युवकांना आकर्षित करण्यासाठी हा नवा फंडा त्यांनी वापरलाय. त्यामुळे पथनाट्याऐवजी हिप हॉप रॅपर्स गाण्यानं मतदारापर्यंत पोहोचण्याचा शेवाळे यांचा मानस असल्याचं सांगितलं जात आहे.
दक्षिण मध्य मुंबई खासदार हूँ मैं, जीएसटी का सल्तनत जड़ से खत्म किया मैं, हर एक सारे जगह चर्चे होने लगे मेरे काम का। rahul shewale नाम हर कोई जानता, ऊंचों पे ताव मेरे जैसी चाल है, धारावी माटुंगा दादर संजो हर किसी ने किया नहीं मैं करके दिखाऊंगा। इन सब जगह को मैं स्मार्ट सिटी बनाऊंगा, मेरे गांव से ही नाम है, आज जोर सलाम है, गरीब अमीर उनके लिए एक ही समान है, एक साहेब बाळासाहेब। दक्षिण मध्य मुंबई।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.